श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 14 सप्टेंबरला म्हणजेच उद्या शनिवारी आलेली आहे परिवर्तनी एकादशी. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि पूर्ण वर्षभरामध्ये 24 एकादशी ह्या येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी परिवर्तिनी एकादशी असं म्हटलं जातं. तर ही जी एकादशी आहे तर ती 13 सप्टेंबर रोजी सकाळी 10:25 वाजता सुरू होणार आहे आणि 14 सप्टेंबर रोजी सकाळी 8:45 वाजेपर्यंत असणार आहे. तर पहा, सध्या देशामध्ये 10 दिवसाचा गणेश चतुर्थीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. या उत्साहादरम्यानच भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला परिवर्तनी एकादशी तिथी साजरी केली जाते. तर या एकादशीला भगवान विष्णूंच्या वामन अवताराची श्री गणेशाची पूजा केल्यास सर्व पापे ही नष्ट होतात. हिंदूंचा असा विश्वास आहे की या दिवशी उपवास केल्याने त्यांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यास मदत होते. उपोषण हे 13 सप्टेंबरला की 14 सप्टेंबरला याबाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु आपल्याला ही जी एकादशी तिथी आहे तर ती सूर्याच्या उदयतिथीनुसार ही एकादशी 14 सप्टेंबरला म्हणजे शनिवारी साजरी करण्यात येणार आहे आणि याचं व्रत देखील याच दिवशी पाळण्यात येणार आहे. तर पहा, आपल्याला या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांची देखील विधिवत पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय देखील वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे करायचे आहेत. तर आपल्याला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. या झाडाचं सकाळीच आपण आपल्या घरामध्ये जर पान आणलं तर 7 पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल. कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला, हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, परिवर्तिनी एकादशीचं व्रत जे आहे तर ते भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे आणि ह्या एकादशी तिथीला जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्याचे आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होते. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी एकादशी तिथीला 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे आणि खूप कष्ट मेहनत करून देखील तुमची इच्छा ही पूर्ण होत नाही, परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न कष्ट मेहनत जरी केली तरीसुद्धा आपल्या इच्छा ह्या पूर्ण होत नाही आणि आपले कामं देखील हे पूर्ण होत नाही, म्हणजे कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच अशा काही विशिष्ट तिथी असतात, तर त्या विशिष्ट तिथींवरती आपण काही उपाय जर केले तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चित प्राप्त होते. आता मग ही तुमची इच्छा कुठलीही असू शकते. मुलांची प्रगती होण्याबाबत असेल, सरकारी नोकरी प्राप्त होण्याबाबत असतील, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्तीबद्दल असेल, पतीची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होण्याबाबत असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबाबत असेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होण्याबाबत असेल, गाडी घेण्याबाबत असेल, बंगला घेण्याबाबत असेल, कोणत्याही प्रकारची इच्छा असू द्या, ती इच्छा तुमची पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आता पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तुळशीचं एक पान आणि म्हणूनच आपल्याला हे एक तुळशीचं पान हे उद्या 12च्या अगोदरच आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. परंतु बघा, एकादशी तिथीला तुळशीपत्र ही तोडली जात नाही, मग हे पान तुम्हाला अगोदरच्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे किंवा तुळशीपाशी काही बारीक पानं पडलेली असतात तर ती पानं घेतली तरीसुद्धा चालतील. आणि तुळशीमध्ये बघा लक्ष्मीचा वास असल्याचं सांगितलं जातं, म्हणूनच आपण भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र हे अर्पण करत असतो. ज्या घरामध्ये तुळशीचा वास असतो त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही नेहमी असते. तुळशीच्या पानांचे काही उपाय जर आपण घरामध्ये केले तर माणसाचे जे दुर्भाग्य आहे तर ते सौभाग्यात बदलतात. त्यामुळे आपल्याला तुळशीचे काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर पहा, उद्या तुम्हाला हा उपाय करण्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीला पाणी काढायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तुळशीपत्र टाकायचं आहे. हे स्नान करून आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. पिवळे किंवा लाल वस्त्र जर तुमच्याकडे असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता. आणि आपल्या देवघरामध्ये असणारे बाळकृष्ण किंवा मग विष्णूंची मूर्ती असेल तर तिच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे, तिची विधिवत पूजा अर्चा करायची आहे. आणि विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला पूजेमध्ये अर्पण करायच्या आहेत. पिवळ्या कलरची फुलं असतील, पिवळ्या कलरचा नैवेद्य असतील किंवा तुळशीपत्र असतील तर ते तुम्हाला विष्णू भगवानांना अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण सर्व पूजा वगैरे केल्यानंतर जे सकारात्मक वातावरण निर्माण होते, या वातावरणामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचे फळ हे आपल्याला लवकर प्राप्त होते. तर पहा, आपल्याला या उपायासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. हे तुळशीचं पान आपल्याला घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून पुसून आपल्याला घ्यायचं आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे, त्यामुळे देवघरातील दिवा धूप आपल्याला अगोदर प्रज्वलित करून घ्यायचे आहे.
आता पहा, तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करायची आहे. काडीच्या साहाय्याने त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा जी आहे त्या कुंकवाच्या साहाय्याने लिहायची आहे. आता पहा, ही इच्छा लिहिताना आपल्याला थोडक्यात लिहायची आहे. आता तुमची इच्छा असेल मुलांची प्रगती होण्याबाबत तर मुलांची प्रगती असं तुम्हाला थोडक्यात लिहायचं आहे. नोकरी प्राप्तीसाठी उपाय करत असाल तर नोकरी प्राप्ती, कर्जमुक्तीसाठी करत असाल तर कर्जमुक्ती, तर असे शॉर्टकट आपल्याला त्यावरती लिहायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने एक स्वास्तिक काढायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ तुम्हाला टाकायचे आहे. यानंतर या तांदळावरती 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं. त्यानंतर त्या 1 रुपयाच्या नाण्यावर हे तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर ही प्लेट उचलून तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल त्यांच्यासमोर ठेवायचा आहे किंवा मग बाळकृष्ण किंवा विष्णू भगवान असतील त्यांच्यासमोर ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर 1 वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्ही जी काही इच्छा तुमची लिहिलेली आहे, तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि संपूर्ण दिवसभर ही प्लेट जी आहे तर ती तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला रविवार आहे तर रविवारच्या दिवशी हे पान तुम्हाला उचलायचं आहे, स्वच्छ आंघोळ वगैरे करायची आहे आणि त्यानंतर हे पान तुम्हाला उचलायचं आहे. आता हे 1 रुपयाचं नाणं देखील आपल्याला घ्यायचं आहे, ते तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर ते तांदूळ जे ठेवलेले होते त्यातले 21 तांदळाचे दाणे तुम्हाला काढून घ्यायचे आहे. यानंतर एक लाल रंगाचा छोटासा कपडा घ्यायचा आहे. यामध्ये हे तुळशीपत्र, 1 रुपयाचं नाणं, हे 21 अखंड तांदूळ आपल्याला त्यामध्ये बांधायचे आहेत. आणि त्यानंतर ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला नेऊन बांधायची आहे. तर पहा, यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीपाशी जायचं आहे, तुळशीला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा, तुपाचा दिवा लावायचा आहे, तिथे अगरबत्ती धूप लावायची आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे, रविवारच्या दिवशीसुद्धा आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, त्यामुळे या दिवशी तुम्हाला पाणी अर्पण करायचं नाही. तर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहे. तर पहा, देवघरामध्ये हा उपाय करत असताना आपल्याला त्या पानावरती हळद कुंकूसुद्धा वाहायचं आहे, धूप लावायचे आहे आणि ओवाळायची देखील आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी हे पान, ही जी पोटली आहे ती तुळशीच्या जाड फांदीला बांधत आहात त्यावेळेस ती बांधल्यानंतर त्याला आपल्याला हळद कुंकू आणि धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आता बघा, जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल, ती इच्छा तुमची पूर्ण झाल्यानंतर ती पोटली तुम्हाला तिथून काढायची आहे आणि तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये ती विसर्जित करायची आहे. जेव्हा तुम्ही ही पोटली तुळशीला बांधत आहात त्यावेळेसुद्धा तुम्हाला तुमची इच्छा परत एकदा व्यक्त करायची आहे.
आणि ते ही जी पोटली आहे ती बांधायची आहे. अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या 12च्या आत करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, कलह होत असेल, तुमच्या घरातलं वातावरण सतत नकारात्मक राहत असेल आणि घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या परिवर्तिनी एकादशी आहे तर तुम्हाला एक पितळेचं भांडं घ्यायचं आहे. त्या पितळेच्या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला 4 तुळशीची पानं टाकायची आहे. हे भांडं तुम्हाला संपूर्ण दिवसभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि असं केल्यामुळे आपल्या घरातील पैशांच्या समस्या ह्या दूर होतात, घरामध्ये सुख शांती समृद्धी लाभते. तर असा हा एक उपाय देखील उद्या तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.